नमस्कार, मी छाया, Chhayas cook time मध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. हिवाळ्यात शरीराला उष्णता देणारी आणि खूपच पौष्टिक अशी काळ्या तिळाची चटणी आज आपण घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. ही चटणी Calcium, आयर्नने भरपूर असून रोजच्या जेवणात भाकरी, चपाती किंवा भाजीसोबत खूप छान लागते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी ही चटणी चवीला खूपच मस्त लागते. चला तर मग लगेचच सुरुवात करूया. ही चटणी बनवायला आपण घरातील एखादी वाटी किंवा पेल्याने अर्धी वाटी या प्रमाणात काळे तीळ घेतलेत. काळ्या तिळाऐवजी तुम्ही सफेद तीळ देखील वापरू शकता, परंतु काळे तीळ हे जास्त पौष्टिक आणि चवदार असतात, म्हणून मी सजेस्ट करेन की तुम्ही इथे देखील काळे तीळच वापरा. अर्धी वाटी सुकं खोबरं, 4-5 लाल सुक्या मिरच्या, लसूण 10-12 पाकळ्या. लसूण रक्त पातळ करतं म्हणून जेवणामध्ये लसूण आवर्जून वापरा. आणि 15-20 कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याचे गुणधर्म तर अफाटच आहेत. ज्यांना मधुमेह आहे त्यांनी कढीपत्त्याचे सेवन आवर्जून करा. आता तुम्हाला जर का ही चटणी जास्त क्वांटिटीमध्ये बनवायची असेल तर प्रमाण दुप्पट घ्या, तसंच तिखट चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. सर्वप्रथम सर्व साहित्य आपण एक एक करून कोरडंच भाजून घेणार आहोत. त्यासाठी सर्वात प्रथम गॅसवर कढई ठेवायची. कढई हलकीशी गरम झाली की त्यात टाकूया काळे तीळ. गॅसची फ्लेम लहानच ठेवा. तीळ भाजायला फार जास्त वेळ लागत नाही. मध्यम आचेवर 2 मिनिटं मस्त तीळ तडतड उडायला लागलेत म्हणजेच तीळ फुलून आले आहेत आणि छान भाजून तयार आहेत. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की तीळ जास्त भाजू नये, नाही तर तिळाची चव बदलते आणि ते चवीला कडवट लागतात. म्हणून जस्ट तडतड उडायला लागले की लगेच कढईतून बाजूला करायचे. त्यानंतर आपण सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. सुकं खोबरं देखील भाजायला वेळ लागत नाही. सोनेरी रंग आला की लगेचच काढून घेऊया. आता कढीपत्ता आणि लसूण देखील आपण भाजून घेणार आहोत. जर का लसूणमध्ये ओलसरपणा असेल तर तो निघून जाईल, म्हणजे आपली चटणी लवकर खराब होणार नाही. आता लाल मिरच्याचे देठ काढून भाजून घेऊया. 2-3 सेकंद परतून घेतल्यानंतर गॅस बंद करून कढईतच ठेवून हलवत राहा, म्हणजे मिरच्या करपणार नाहीत. मिरच्या छान भाजून झाल्यात. आता सर्व जिन्नस थंड झाल्यावरच मिक्सरमधून आपण फिरवून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरचं कोरडं भांडं घ्या, त्यात टाकूया लाल मिरच्या. सुरुवातीला फक्त मिरच्या मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. हे बघा, बारीक करून घेतल्या. आता उरलेले थंड झालेले सर्व जिन्नस एकत्र करून मिरची वाटून घेतलेल्या भांड्यात टाकूया आणि चवीनुसार मीठ घालून मिक्सर चालू बंद चालू बंद करून वाटून घेऊया.
असा मिक्सर चालू बंद करून चटणी वाटून घेतली म्हणजे तिळाचं तेल रिलीज न होता चटणी सुटसुटीत होईल, चटणीचा गोळा तयार होणार नाही. मिक्सरमधून वाटून झाल्यावर गरम गरम चटणी डब्यामध्ये भरायची नाही, पंख्याखाली जरा पसरून ठेवायची आणि थंड झाल्यावर हवाबंद डब्यात भरून ठेवायची, म्हणजे 2 महिन्यापर्यंत चटणी खराब होणार नाही. अशी मी प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते. बघा, अशा पद्धतीने चटणी एकदा बनवून ठेवली की महिनाभर खराब होणार नाही, कारण आपण सर्व जिन्नस कोरडे छान खमंग भाजून घेतले आहेत. जास्त दिवस जर काही चटणी स्टोअर करून ठेवायची असेल तर फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता, चवीमध्ये बिलकुल फरक पडत नाही. ही चटणी वापरून तुम्ही कुठल्याही प्रकारच्या पातळ किंवा कोरड्या भाज्या बनवू शकता किंवा नॉनव्हेज पदार्थ बनवताना देखील या चटणीचा वापर केला की पदार्थाची चव आणखीनच वाढते. आणि विशेष म्हणजे या चटणीमध्ये घातलेले सर्व जिन्नस खूप पौष्टिक आहेत. तर मंडळी, कशी वाटली थंडीमध्ये पौष्टिक काळ्या तिळाची चटणी? तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. जर तुम्हाला अशाच पारंपरिक घरगुती रेसिपीज आवडत असतील तर एक लाईक जरूर द्या. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग पुन्हा भेटूया अशाच एका पारंपरिक रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.